मित्रांनो नमस्कार. लोकसभेनंतर शिंदेगटाला सर्वात मोठा फटका. विधानसभेला शिंदेगटाच्या पडणाऱ्या आमदारांची यादी आली समोर. हे आमदार आता शंभर टक्के पडणार. कोणते आहेत आमदार? पहिला आमदार येतात शहाजीबापू पाटील, सांगोला. सांगोल्यामधून शहाजीबापू पाटील हे आमदार आहेत. आता मात्र त्या विभागात उद्धव ठाकरेंनी आपला नवा शिलेदार शोधला असून या मतदारसंघामध्ये शहाजीबापू पाटील यांचा दारुण असा पराभव उद्धव ठाकरे करतील असा सर्वात मोठा प्राथमिक सर्वे पुढे येतो आहे. पुढचे आमदार आहेत ते आरोग्यमंत्री तानाजी सावंत. तानाजी सावंत हे धाराशिव जिल्ह्यातील परांडा भूमवाशी या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. या भागात देखील तानाजी सावंत यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आपले दोन शिलेदार पुढे उभे करून आता तानाजी सावंत यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. लोकसभेला तानाजी सावंत यांच्या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंना जवळजवळ एक्क्याऐंशी हजारांचं लीड या भागातून मिळालं होतं. त्यामुळे तानाजी सावंत यांचा दारुण पराभव येत्या विधानसभेला होऊ शकतो असा सर्वात मोठा सर्वे पुढे येतो आहे. त्यानंतर पुढचे आमदार आहेत ते म्हणजे अब्दुल सत्तार सिल्लोडचे. हे देखील गद्दारी केलेले आमदार आहेत. त्यामुळे गद्दारी ही त्या विभागात आता लोकांना आवडून आवडत नाही आहे. यामुळे अब्दुल सत्तारांच्या मतदारसंघात देखील या लोकसभेमध्ये जवळजवळ चोवीस हजारांचं लीड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आहे. यामुळे या मतदारसंघात देखील अब्दुल सत्तार यांचा पराभव शंभर टक्के होणार असे सध्या जनता सांगत आहे. पुढचे मतदार आमदार आहेत ते संतोष बांगर. कळमनुरी हिंगोली मतदारसंघाचे हे आमदार आहेत. यांच्या मतदारसंघात जवळजवळ छत्तीस हजारांचा लीड शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाला आहे. यामुळे संतोष बांगर हे पुढचे शिंदेगटाचे पडणारे आमदार आहेत. संतोष बांगर हे सतत उद्धव ठाकरेंवरती प्रहार करतात, टीका करतात. त्यांच्यामुळे हा मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटणार हे आता नक्की झालं आहे. आणि शेवटचे आमदार आहेत ते म्हणजे रायगड जिल्ह्यातील महाडचे आमदार भरत गोगावले. भरत गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार यांनी अतिशय तगडी ताकद लावली असून या भागातून भरत गोगावले यांना जबरदस्त पिछाट बघायला मिळते आहे. त्यामुळे भरत गोगावले देखील येणाऱ्या विधानसभेला पडणाऱ्या आमदारांपैकी आहेत. मित्रांनो, तुमच्या मतदारसंघामध्ये शिंदेगटाचे कोणते आमदार पडतील त्यांची नावे आम्हाला पोचवा, म्हणजे आपल्यापर्यंत समजेल की महाराष्ट्रामध्ये शिंदेगटाचे किती आमदार येतील. आपणही ती संख्या इथे नोंदवा. धन्यवाद. जय हिंद.